दिसतंय का?
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. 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 दिगंबर.
नमस्कार मित्रांनो, मी पानाडी लाला आज आमच्या गावी मुक्काम पोस्ट खामगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर इथं आज आमचे जोडीदार आहेत. ते आता सध्या कॅमेरामॅन नसल्यामुळे कोण ते एक व्हिडिओ काढीत आहेत. त्यांचं नाव आहे अमोल महादेव गव्हाणे. यांच्या रानात आपण विहिरीचा पॉईंट दिला आहे. दीड दोन तीन टप्प्यात पाणी लागेल तिथं अशी शक्यता आहे. समजा उन्हाळी दोन तीन तास मोटर चालू शकते असं एक अंदाजे वर्तवलाय, त्या हिशोबाने पाणी लागेल. हे साईडचे लोकेशन. ओके.
अमोलचा फोन आलता, म्हणला लागलंय पाणी. शंभर एक लिटर हे केलं.